नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे बघा आठ वाजलेले आहेत आणि आज शनिवार आणि सई परी दोघीही गेले शाळेला आणि त्यांच्या डब्यासाठी ना आज उपीट बनवलं होतं आणि हेही गेलेत मळ्याला, गडी आहेत आपलं मका तोडायला. आणि आज परी इतकी मागं लागत होती की आज कपडे आणायला जायचंच आहे आणि आज ठरवलं सुद्धा होतं, पण आई म्हणाले की शनिवारचं कुठलं नवीन काम करायचं नाही, त्यामुळं म्हटलं नवीन कपडे नकोच आणायला. म्हटलं आता दिवाळीचं फराळाचं बनवायचं पण आणखी लांबच आहे, पण नीट निटकंपासून ते भाजणी करेपर्यंत दळेपर्यंत एक दोन दिवस जातात जातात. जसं की काल सगळं साहित्य काढून घेतलं, उन्हाला लावलं काही साहित्य, तर काही निवडून वगैरे ठेवले, म्हणजे कालच त्याला हात घातलं, म्हणजे आज शनिवारचं चालते <laughs> असं विचारलं, कारण की जुन्या माणसांना खूप विचारून सगळी कामं करावं लागतात. आणि रात्रीच मी तयारी करून ठेवलेली, तिकडं आता दिसत नाही तुम्हाला. तर हरभरा डाळ जी ह्याच्यासाठी बुंदीसाठी आपल्याला ते दळून घ्यायचे, ते उन्हाला लावलेलं होतं. आणि बेसनच्या लाडूसाठी ते डाळ निवडून उन्हाला लावून घेतले, ते आज मला चुलीवर भाजायचं. तीळ उन्हाला लावून घेतलं होतं निवडून, ते भाजायचं आहे मला. आणि चकलीची भाजणी पण आज भाजायची. सगळं साहित्य मी रात्रीच काढून ठेवले, जेणेकरून सकाळी गडबड व्हायला नको. कपडे वगैरे भिजवून घेतले, चपात्या वगैरे सगळं चुलीवरती झाले. फक्त आता बघा जे काय सकाळी उपीट केलं होतं ते गरम करून मी आणि आई खाणार. आणि आणखीन एकदा आईने चहा लागतो तर चहा देऊन घेते आणि मग तुम्हाला काय काय घेते भाजण्यासाठी ते दाखवते. तीळ आणि डाळ काय सगळ्यांनाच भाजायला येतं, जेवढं आपल्याला लाडू करायचं तेवढं आपलं छान भाजून घ्यायचं, एकसारखं करपून द्यायचं नाही काय नाही. आणि चकलीचं मात्र कसं होतंय, कोणाची चकली मऊ पडते, कोणाची चकली खूपच कडक होते, मग काय होतंय ते भाजणीचं प्रमाण सगळं ते चुकीचं घेतल्यामुळे तसं होतं. तर मी तर जेव्हापासून चकली बनवायला लागले लग्न झाल्यापासून माझं एकच प्रमाण आहे, चकलीत तेल पण पेत नाही, तेल पण त्यात राहत नाही. आणि विशेष म्हणजे चकली पण अगदी कुरकुरीत मस्त होते, अगदी खुसखुशीत. तर तुम्हाला मागच्या वेळेस महालक्ष्मीला मी दाखवलेली रेसिपी काय नवीन असतात ताई. आणि ते काय होतंय तर जे नुसतं रेसिपी चॅनल असतात ना, मग ते काय करतात भाजणीपासून दळण्यापर्यंत चकली करून दाखवतात, त्याला खूप मेहनत असते. आपण काय करत असतो की पहिला काय करतो, भाजण्या करून घेतो, दळून घेतो, मग आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण चकल्या करून घेतो. त्यामुळं काही ताईंना कळत नाही, पण किमान म्हटलं भाजणी तरी दाखवावं. आपल्या रेग्युलर ताई असतात त्यांना बऱ्याच ताईंना माहिती आहे. म्हटलं चला आधी नाश्ता आणि चहा करून घेते, मग भाजणी तुम्हाला दाखवते आणि काय काय साहित्य घेतलं ते पण दाखवते. वजनी जर म्हटलं ना, जर वजनी जर बोललं तर समजा तुम्ही आता एक किलो जर तुम्ही तांदूळ जर घेतलं तर एक किलो तांदळाला अर्धा किलो डाळ घ्यायची आणि एक वाटी शाबू घ्यायचं आणि एक वाटी हे घ्यायचं पोहे, आणि शाबूच्या निम्म उडीद डाळ, उडीद डाळ थोडीच घालायची आणि उडीद डाळ एवढंच ना मुगाची डाळ मी वापरत असते, तर एवढं मी प्रमाण घेते. आणि ओवा सॉरी जिरं आणि धनं. आणि जर माझं जर आता मी कसं घेतले ते सांगते, तर माझं ना एक शेर तांदूळ आहे, तर एक शेर तांदूळ तर अर्ध शेर आपले चण्याची डाळ आणि एवढं हे प्रमाण, तर अशा पद्धतीचं घेत असते. तर आई बसतेत माझ्या सोबत. तर चला चूल पण चांगले पेटले, तर चांगलं तांदूळ मला ना भाजून घ्यायचं आहे. होय की तांदूळ मात्र ना न करपता चांगलं फुगीर टम्म व्हायला पाहिजे. तर चांगलं गुबगुबीत अशा पद्धतीनं एकसारखं उलटण मी फिरवणार आहे. तर हे बघा काय आई,
हे अजून ह्याला बुंदीला
हा
दुसरी नाही का?
हाय की.
काय आई
अगं बाई भामात्या आल्या की, भामात्या भामात्या आल्या.
अगं
आमच्या आईच्या मैत्रीण आल्या, आईच्या मैत्रीण बाई, मैत्रीणच की आईची.
कशाची मैत्रीण?
आठवण झाली की मग यायची वहिनीकडे.
आ <laughs> तांदूळ ना पूर्ण भाजून झाले आणि तांदूळ भाजले कसं ओळखायचं दाखवते. तर लगेच हे असे दोन
त्या दिवशी बबलू नव्हतं जेवण.
होय होय,
हे बघा मस्त आपले टपोरे भाजले.
होय, मी म्हटलं भामार्थ होती का शिंदू?
हे बघा, तर डाळ घेते भाजायला.
नाही, शिंदू काकू होती, गेली म्हणलं हातात.
मी होती तर मी उठवली.
हं. पाऊस आला तर वहिनी काय करू म्हणली, म्हणताना मग हे केलं ग.
हम्म. मी म्हणलं डबा बिबा माघारी.
नाही बाई, मी
आणि जिरं हिंग घालायचं, धन घालायचं आणि त्याची चकली करायची.
सडलेल्या ज्वारीच्या पिठात.
असली कुठली पद्धत हो एवढी?
हम्म.
एवढं कुठली मिळायला ज्वारी सगळं?
आता लय आता लय झाले त्याचं.
हा, आता करून करून म्हणा, पण ती चव काही वेगळीच होती की.
पण ती चकली ज्वारीची मऊ होत नव्हती काय?
काय मऊ मऊ होत होती की, मऊ होत होती.
ज्वारीची चकली. हा
हरभरे डाळ घालायची, गहू घालायचं, हिंग जिरं घालायचं, धनं घालायचं, डाळ घालायची आणि ती दळून आणायची. घरी दळायचं आणि जात्यावर जाऊन कुठला
आम्ही बी घरी दळतोय किंवा.
पहिलं कापणीला धपाट्याला सडतच होती गो, सडून वाळू घालायचं आणि पाकडून.
मी मी हिला विचारा, मी मी बी सडत होती अजून पण विचारा.
हं. आणि आता काय नाही, त्यात कालवायचं आणि त्यातलंच करायचं.
हा हा हा
हम्म. व्हायचं डाळीत पीठ घालायचं, गव्हात पीठ घालायचं, धपाट्याचं झालं.
संपलं संपलं, तेवढंच तेवढंच.
तिची चव वेगळी, हिची चव वेगळी. मी अजूनपर्यंत सडवते देशी खपली गहू.
हा. मग.
ना चकलीची भाजणी सकाळी द भाजून झाली आणि पूर्ण गार पण झाली. तर उशिरा दाखवते का दाखवते ते पण सांगते. आणि एकदम मस्त खुसखुशीत असं भाजलं गेलं हे बघा. आणि लागलंच तीळ पण भाजून घेतलं आणि लाडूसाठी डाळ पण भाजून घेतली. रवा पण भाजून घेतला. रवा मी आता गार करून डब्यात भरून ठेवलाय, आत्ताच ठेवला स्टीलच्या डब्यामध्ये. आणि रव्याची पाटी जी होती ती रिकामी करून ठेवली. आणि उशीर का झाला बोलायला ते सांगते. तर माझी जाऊबाई आली, आशाताई आली, परत म्हणजे गावातले सासूबाई आले, इथल्या सासूबाई आले. आणि सकाळी आईची एक मैत्रीण आली, मग सगळ्या गप्पांची मैफिल कट्ट्यावरती बसली. परत खूप उशीर झाला, म्हटलं दळायला पण येणार काही नाही, सगळे आले की आपले कामं करण्यात काय बरं वाटत नाही. म्हटलं चला, पण चुलीवरती बसून बसून इतकं एवढं साहित्य जरी गॅसवरती भाजायचं म्हटलं तर खूप वेळ जातो, गॅस पण वाया जातो, परत पाय पण दुखतात उभे राहून राहून. तर बघा एक एक दीड किलो रवा भाजला, परत एक किलो तीळ भाजले, एक किलो तीळ झालं, एक किलो रवा, एक दीड किलो रवा झाला, परत एक किलो आपली चण्याची डाळ झाली आणि आपली ही चकली एक दोन किलोची चकली भाजली पण दळून झाली. जेवणे वगैरे काही झाले नाहीत. आणि गिरणीवर जर दळायचं जर बोलले ना तर मी काय करते माहितीये का, तरी थोडंसं येणं जाणं जास्त असतंय, तर धड ब्लॉग बी करता येत नाही, तर दुसरी कामं पण करता येत नाही. आणि तुम्हाला सांगते, साखर पण मी दळून घेतले लागलीच. तर साखर मी ना हे बघा अशी कॅरी बॅगमध्ये भरून ठेवले, म्हणजे डबे आठवण्यापेक्षा आपलं असं ठेवलेलं बरं. तर चांगलं गाठ मारून ठेवले. साखर कशाला लागणार? साखर बघा बेसनाच्या लाडूसाठी आणि ह्याच्यासाठी लागणार, शंकरपाळीसाठी. आणि ह्या वर्षी मी सारणाच्या करंज्या फक्त थोडे दहा बारा करणार आहे, जास्त नाही. ते तिळाच्याच करंज्या करायच्या आहेत. तर चकलीचं मी जे गिरणी आहे आपल्या घरात जर दळायचं असेल तर आहे जे मी गहू ज्वारी दळते ना त्याच चाळणमध्ये मी दळणार आहे. तर म्हटलं आधी चकलीचं आणि कळ्याचं लाडूचं डाळ मी उन्हाळा काल लावली होती, आता पण लावले, त्या आधी दळावं, कारण की ह्या चाळणीला ना मला बदलावं लागत नाही अजिबात. तर एका चाळणीत दोन्ही होतात. तर पाच ते सहा मिनिटामध्ये आपलं येऊन जाते पीठ तयार. आणि बेसनचं लाडूचं जर बोललं थोडंसं चाळण मोठं घ्यावं लागतं, नाही तर हा या पिठ्या जर केलं तर टाळायला आपलं पीठ चिटकतं आणि एकदम बारीक पीठ चालत नाही लाडूसाठी. तर चला माहिती का सांगितली आहे गिरणीची, कारण की बऱ्याच चकलीच्या दळणामध्ये काही मोठं दळण येतं, काही मीडियम का बारीक दळायचं, असं बऱ्याच जणांना नवीन शिव शिकाव्या मुलींना किंवा बायकांना मग ते कळत नाही घरच्या गिरणीवर. तर आहे या गव्हाच्या जे तुम्ही नेहमी गहू किंवा ज्वारी दळताय घरातल्या गिरणीवर त्याच चाळणीमध्ये तुम्ही दळून घ्या. फक्त लाडूचं मात्र दळताना थोडंसं मोठे चाळण घ्यायचं, थोडंसं भगर भगर रवा रवा टाईप आपलं ते पीठ यायला पाहिजे. तर चला मी तर हे गिरणी लावून दळून घेते आणि लागलंच मेहंदी पण लावून घेतले. तर ताई आले होते ना जाऊबाई, त्यांच्याकडूनच लावून घेतलं. दिवाळीची मेहंदी लावायची म्हणून आठ दिवस झाले मेहंदी आणले होते, कामाच्या नादात लावायचं झालंच नव्हतं. म्हटलं चला ते पण काम माझं करून घेतलं. तर गिरणी लावून घेते. पिणार ग परी. तर आज पूर्ण वेलदोडाचा चहा केलाय सर्वांना. तर हे का अजून आलं नाही, शनिवारचा बाजार आहे, आज पगारी द्यायचं असते गड्यांचं बायकांचं. आणि भांडी वगैरे आवरले आणि दळण पण सगळं आवरले. तर आता ह्यातला लवकर काढणार नाही. आणि शेवटचं आता बाजरी दळायचं आहे, म्हटलं उद्या किंवा परवा दळावा. आणि बेसन पीठ पण मी एवढं दळले आहे, बेसन पीठ पण दळायचं झालं आणि चकलीचं पण झालं, साखर झालं, सगळंच झालं ऑलरेडी आपले दळणं. आजीला बोलवलेस काय? आजीला
बोलवलं, ती झाडायला लागली.
होय का? शेळ्यापाशी गेलेत का? बर चला. ठिबकामध्ये लावालेत नाही?
ठिबक
ठिबकामध्ये कुठे असते म्हण की पेस आपलं हाय.
हा, ठिबक लावलं ते.
मग आई आता ठिबकवर मका करायची नाही, त्याच्यात येते बघा लावायला.
पण तणनाशक मारलं जात ना.
अगं बाई,
तणनाशक मारलं
हा, तणनाशक.
मग हो
मग तिथं मग ती कुरपाई ठेवायला लागली एका बाजूला.
मग एक थोडा खुरपाच ठेवा, आम्ही तेवढं काढतो काय तेवढं काय.
एक एक पारडी ठेवायचं, एक पारडी ठेवायचं.
हम्म.
माना टोमॅटो मिरची चुका पालक मिक्स.
हा.
हा ए तुम्ही कोण जाणार आहे का?
आ
पण त्या अं, ह्याच्यात इकडे बघ.
हे म्हटलं का तुला चाट टाकून तू मागच्या वेळेस केली होती. सई आहे ना पेरूच इतकं छान चाट बनवते. काय काय टाकते का? चाट मसाला, तिखट टाकते, परत मीठ टाकते. इतकं छान खायला लागतंय ना, खूप छान. तिला म्हणलं बनवून द्या आपल्या सगळ्यांना. तर परी गेली होती बाजारला आणि काय काय आणलं तुम्हाला दाखवा म्हटलं. तुम्हाला साडी बदललेली दिसले दिसत असेल तर आमच्या इथे ना नवीन साड्या इथं दिवाळीनिमित्त विकायला आल्या होत्या. मग त्या साड्या गेलते मी आणायला. मग साड्या परी घेऊन येते, मी आले पुढं. म्हटलं चला आता साड्या पण दाखवायचं होणार नाही म्हटलं आता, तर उद्याच दाखवते तुम्हाला मी साड्या. तर बाजार हा थोड्या वेळानं कर.
थोड्या वेळाने करू.
ही कसं आणलं ड्रॅगन फ्रूट?
शंभरला सव्वा.
अरे बापरे, स्वस्तच आहे की, चांगलं आहे बघा ह्यावेळेस.
हम्म.
आणि ड्रॅगन फ्रूट आणले शंभर. अजून अजून एक कर, अजून एक परी परी येईल की, परीला, आजीला, तुला, मला, बाबांना.
हा एकच कर.
आणि ड्रॅगन फ्रूट पण आणले, पेरू आणले आणि हे सगळं साहित्य. हे पालक सांगितलं होते तुम्हाला
नव्हतं.
नव्हतं? कोथिंबीर आणि बारा महिने आमच्यात असतं बटाटा, बटाटा मिरच्या नीट करून ठेवावं लागतंय. वांगी आणलेत. वांगी कशी आहेत ह्यावेळेस?
तीस रुपये.
पाव किलो?
हम्म.
बापरे, म्हणजे एवढंच आहेत का ड्रॅगन फ्रूट? तर भरपूर बसली ती हो शंभर रुपयाला.
हम्म.
मागच्या वेळेस पन्नास रुपये किलो होतं, पण थोडंसं याच्यापेक्षा छोटे होते, पण हे चांगले येते आणि खरंच इतकं छान लागतंय, खूप छान.
हम्म.
पण पोरी खातात त्यामुळे ह्यांनी मग आणतात. टमॅटो, मिरच्या, आलं. गेल्या शनिवारी आलंच आणलं नव्हतं. परी चहा करायला लागली की परला आलं लागते. आणि तिथं सही आपलं चाट बनवायला लागले, तर मस्तपैकी चाट खायचंय, स्वयंपाक बनवायचंय, काय बनवावं तेच कळत नाही. तर हे बघा इतकं साहित्य आणलेलं आहे. तर चला आता मला खूप काम आहे. जी मगाशी भांडे घासलेली होती किचनवरती तसंच आहे, कारण की माझा पूर्ण वेळ गेला बघा साड्या आणण्यात, बघण्यात. आणि एक बाई आली की बरेच बाय म्हणजे बायका जमा होतात आणि डिस्कस करून घ्यायला खूप उशीर लागला. खास म्हणजे आईना कधीतरी एक साडी विशेष म्हणजे पटली, तर आईंसाठी पण मी दोन साड्या घेतल्या, माझ्यासाठी एक घेतली दिवाळीसाठी म्हणून. तर ते तुमच्याशी मी दाखवेन. परी काही घरी आलीच नाही आणि मी इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. तर त्यामुळं म्हटलं आता उद्याच दाखवते आणि भरपूर अशी कामं आहेत मला. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. भाजणीचा विशेष म्हणजे व्हिडिओ. आणि दुसरी गोष्ट बाजार आमच्या गावचा. तर एवढा बाजार आणलाय तरी सगळं व्यवस्थित ठेवायचंय मला. तर चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर. आणि सई चाट बनवले तिकडे हे बघा. आणि कढीपत्ता मी एकदाच काढून आणलाय, तर कढीपत्ता सगळं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. <laughs> सई अभ्यास करत होती, चाट आले बनवायला. चला बाय.